ज्या टायमाला आपले ओलमन ग्रामपंचायतची स्थापना आली त्या दिवसापासून आपलं ग्रामपंचायतचं कार्यालय हे बोरगाव येथेच आहे. परंतु आज हे काही गोष्टीमुळे काही राजकारण्यांनी काही लोकांचे असं ऐकून हे ऐकणं चुकीचं आहे का ते कार्यालय ओलमनला बनवायचं. 100% गावकऱ्यांचा विरोध आहे. किरणदादा ठाकरे भारतीय जनता पार्टीचे चांगले युवा नेतृत्व येते, त्यांचं कामही चांगलं आहे, परंतु त्यांनी अशा गोष्टीमध्ये सहभाग नाही घ्यायला पाहिजे. त्यांनी हे जे काम करायला घेतले हे आमच्या नजरेत तरी आमच्या ग्रामपंचायतमध्ये कुठेतरी वादाचा भोवरा निर्माण करणारं काम आहे.
कर्जत तालुक्यातील ओलमन ग्रुप ग्रामपंचायत ही ठाणे जिल्ह्याच्या सरहद्दीवर आहे. 1956 साली स्थापना झालेली ही ग्रामपंचायत स्थापनेपासून बोरगाव येथे आहे. ग्रुप ग्रामपंचायत असल्याने काही गावांना कार्यालय लांब पडत असल्याचे कारण पुढे करत नव्या कार्यालयाची मागणी करण्यात आली होती. तर भाजपचे कर्जत विधानसभा अध्यक्ष kiran thackeray यांच्या प्रयत्नामुळे या ग्रामपंचायतीसाठी नवे कार्यालय मंजूर झाले आहे. यासाठी शासनाने 15 लाख रुपयांचा निधी देखील मंजूर केला. दरम्यान 3 ऑक्टोबर रोजी ओलमन येथे या कार्यालयाचा भूमिपूजन सोहळा देखील भाजपचे kiran thackeray यांच्या हस्ते पार पडला आहे. मात्र गेली अनेक वर्षे ज्या गावात हे कार्यालय आहे त्या बोरगावमधील नागरिकांनी याबाबत आपला विरोध दर्शवला आहे. हे नवे कार्यालय हा निव्वळ राजकारणाचा भाग आहे, तर kiran thackeray अशा गोष्टीतून गावांमध्ये भांडणं लावत आहेत असे म्हणत ग्रामस्थ आक्रमक झाले. तेव्हा ओलमन ग्रामपंचायतच्या नव्या कार्यालयाचे भूमिपूजन झाले असले तरी आता ते ग्रामस्थांच्या विरोधामुळे वादात सापडले. याबाबत ग्रामविकास मंत्रालयापासून ग्रामस्थांनी आपली हरकत नोंदवली आहे. त्यामुळे ग्रामस्थांचा विरोध पत्करून हे नवे कार्यालय उभे राहणार की त्याला स्थगिती मिळणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
असं आहे, यावर 19 जानेवारी 1956 रोजी ज्या टायमाला आपले ओलमन ग्रामपंचायतची स्थापना आली त्या दिवसापासून आपलं ग्रामपंचायतचं कार्यालय हे बोरगाव येथेच आहे. परंतु आज हे काही गोष्टीमुळे काही राजकारण्यांनी काही लोकांचे असं ऐकून हे ऐकणं चुकीचं आहे का ते कार्यालय ओलमनला बनवायचं. ओलमनला बनवून हे चुकीचं होतं. एकंदरीत कार्यालय बोरगावला आहे, कार्यालयाची इमारत ही सुद्धा बोरगावला होणं गरजेचं आहे. जर इमारत बांधायची असेल तर ती बोरगावला बांधायला पाहिजे. 100% गावकऱ्यांचा विरोध आहे. जी किरणदादा ठाकरे भारतीय जनता पार्टीचे चांगले युवा नेतृत्व येते, त्यांचं कामही चांगलं आहे, परंतु त्यांनी अशा गोष्टीमध्ये सहभाग नाही घ्यायला पाहिजे. त्यांनी हे जे काम करायला घेतले हे आमच्या नजरेत तरी आमच्या ग्रामपंचायतमध्ये कुठेतरी वादाचा भोवरा निर्माण करणारं काम आहे. हे काम कुठेतरी त्यांनी एकतर थांबवलं पाहिजे, नाहीतर तीच निधी बोरगाव येथील आमचे ग्रामपंचायत कार्यालय याला लावावं आणि इथे इमारत बांधावं, सुव्यवस्थित काम होईल, एवढंच माझं म्हणणं आहे.
लक्ष घातलं पाहिजे. जे कार्यालय जिथे चालू आहे, नक्की हेडक्वार्टर कार्यालय तिथे होतं का, जिथे कार्यालयाचं काम चालू आहे तिथे कार्यालय होतं का, हे निश्चित करणं गरजेचं आहे. त्यानंतरच पुढच्या कारवाईला सुरुवात करायला पाहिजे. साहेब, आपण जर असं विचार केलं तर आयनाची वाडीपर्यंत इथून फक्त 7 ते 8 मीटरचा रस्ता आहे, परंतु दुसऱ्या नजरेने आपण पाहिलं दूर पडतंय कार्यालय म्हणून ते तिकडे घ्यायला लावलंय. तर आपलं रायगड जिल्हा परिषद कार्यालय हे अलिबागला आहे. आज आपण इथून 100-125 किलोमीटरवरनं जातोय, तर मग विचार केला तर ते सुद्धा आपण चौकला सेंटरला आणायला पाहिजे. एवढंच बोलणं ह्या गोष्टीसाठी. यावरनं समजणाऱ्यांनी समजून घ्यायला पाहिजे कार्यालय कुठे पाहिजे.
जे कार्यालय पूर्वीपासून ओलमन ग्रामपंचायत कार्यालय जे बोरगावला आहे ते बोरगावलाच राहिलं पाहिजे, हीच विनंती आहे आमची. आणि इथून कुठे हा कार्यालय हलणार नाही. जी इमारत जुनी डागडुजी जर असेल हिची, तर तुम्ही इथे नवीन इमारत उभी करा आणि कार्यालय इथेच राहू दे. सर्वांना सुसोयीस्कर पडतोय सगळं कार्यालय ते. याच्या आधी इतके सरपंच होऊन गेले, त्यांना कधी कुठल्या गोष्टीची अडचण आली नाही. 1956 सालापासून ही ग्रामपंचायतची स्थापना झाल्यापासून हा कार्यालय बोरगाव इथे आहे आणि तो बोरगाव इथेच राहिला पाहिजे, हीच ग्रामस्थांची, सगळ्या ग्रामस्थांची ही सूचना आहे.
कर्जत तालुक्यातील मुरबाडच्या बॉर्डरवर असलेली शेवटची ग्रामपंचायत आणि या ओलमन ग्रामपंचायतीमध्ये कार्यालय नव्हतं. त्यांचं पर्यायी कार्यालय हे बोरगावला असल्या कारणाने ह्या ग्रामपंचायतीतल्या नागरिकांना इथून 15 किलोमीटर 14 किलोमीटर प्रवास करावा लागत होता आणि हा आदिवासी भाग असल्या कारणाने सगळ्यांकडेच गाड्या किंवा अशी सोय नसल्या कारणाने काही लोकांना तर इकडनं म्हशाला जायला लागत होतं. म्हशावरून मग गाडीने किंवा टॅक्सीने तिकडे कलमला जायला लागत होतं आणि मग कलमवरून बोरगाव असा त्यांना प्रवास करावा लागत होता. आणि ह्या ग्रामपंचायतीमध्ये कार्यालय व्हावा याकरता अनेक नागरिकांनी आपल्याला सांगितलं होतं आणि त्या अनुषंगाने आपण राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून आणि गिरीशजी महाजन साहेब त्यांच्याकडे ग्रामविकास खातं आहे आणि त्या खात्याच्या माध्यमातून आपण ह्या गावाला एक ग्रामपंचायतीचं कार्यालय मंजूर करून घेतलं आणि त्या कार्यालयाचं आज भूमिपूजन झालेलं आहे आणि लवकरच हे कार्यालय पूर्ण होऊन ह्या परिसरातल्या जनतेची सोय होईल असं मी या निमित्ताने आपणास सांगतो.